नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज अचानकमध्ये ठरलं की चंदनपुरीला जायचे दर्शन घेण्यासाठी. आपली मावस दोन बहीण आलेली आहे सिन्नरवरून. आता ते आल्यानंतर अचानक ठरलं, मला पण माहीत नव्हतं. सो हे बघा, आम्ही आलोय आता यात्रेमध्ये. अजून 3 तारखेला फुल यात्रा भरणार आहे. आजची 28 तारीख आहे. अजून गर्दी काही जास्त नाही आहे, पण बहुतेक बऱ्यापैकी गर्दी आहे. आता दर्शन वगैरे करून आलोय आम्ही तिकडून.
A few moments later.
आम्ही आला होता बाणाईच्या मंदिराकडे 5 मिनिटात. हे फोटो वगैरे काढते. हे मम्मीने घेतले पूजेचं ताट. फोटो काढून घेऊ मम्मीचा एखादा. चला, हे बा, हे बाणाईचं मंदिर. मागे पण आलो होतो आपण. आता उघडं आहे मित्रांनो बाणाई माताचं मंदिर, त्यावेळेस नव्हतं उघडं. आज वाजले 6:15. त्या दिवशी आरती भेटली आपल्याला. बेलपान पूजा घ्या, घ्या भंडार लावून घ्या. चला उठा, दक्षिणा द्या, दक्षिणा द्या.
दे ना.
चला, झालं दर्शन आता.
मावशी दर्शन घेऊ दे तुमचं.
मम्मीला मावशीच दर्शन घ्यायचंय आता.
5 minutes later.
झालंय मित्रांनो आता दर्शन वगैरे. चला आम्ही निघतोय आता इथून. ताट वगैरे द्यायचं पूजेचं तिकडे आणि निघायचं इकडून आता. चला,
काय घ्यायचं का? पुढे जाऊ.
काय घ्यायचंय?
हा, दुकानात जायचंय, प्रसाद घ्यायचा आहे आता.
हे ताट आपल्यालाच देणार आहे ते 50 रुपयामध्ये.
हा, त्या मावशीला विचारून घे. मावशी, तो काय म्हणतोय, हे ताट आपल्याला देणार
का मावशी 50 रुपयामध्ये तुम्ही पूजेचं ताट देता, मग हे ताट बी आम्हालाच का?
मग घेऊन जाय ना भाऊ, तुला लग्नाला आहेर येतो का नाही येतो माझ्या
<laughs>
<laughs>
झालं का नाही अजून?
नाही.
नाही.
मी तर म्हणून राहिले नाही.
नाही झालं ना.
नाही तर मग माझ्या म्हणजे आहेर होणार नाही, मग ते तरी आहेर मी ते येऊन लागेल तुला.
हा, आतापासूनच
मग
बरं आहे.
झालं तर बोलू ना तुम्हाला, कावर बोलावणार
भानुबाईला नवस केला का तू?
कशाचा?
लग्नाचा? तर मावशीला विचार. ते मावशी तेच म्हणते ना, बरोबर ना?
मग
काही नाही, नमस्काराची काही गरज नाही.
भानुबाईला कडक नवस करायचं आणि कडक यायचं मोबाईल उठा.
<laughs> चला निघतो आता आम्ही इथून.
काय करा आता, ज्यांच्या नशिबात असेल त्याला भेटते.
टाटा बाय बाय. 15 मिनिटात आपण आलोय आता घरी. तेव्हा ही आपली दीदी बसली आहे. अनिकेत पण आला यात्रेवरून. अनिकेत आणि ही ताऊ दीदी हे दोघं सोबत गेलेले होते यात्रेला. मग येताना त्यांना इथंच उतरवून घेतलं. त्याची क्लिप ॲड करता आले तर मी ॲड करेल ह्या व्हिडिओमध्ये, कारण रात्रीच आले ते, पहाटे 6 वाजता आले. मला 4 वाजेपासून जागा करून दिलं. आम्ही मंदिरात गेलो होतो. ही गिरणी चालू होती, पप्पांनी त्यांनी बंद केली अण्णांनी.
दूध सांडलं होतं ते काढायला पाहत होता ना.
आणि हे बा दूध सांडून दिलं. मला आत्ता माहिती पडलं घरामध्ये असं झालेलं आहे काही.
हे पाय प्रसाद, प्रसाद पाय अजून पाय.
हे बा प्रसाद आणला तिकडून, तो सांडून दिला. कोणी सांडले?
मांजरी.
कवा?
आपण घरी नसताना.
हे कुठे होते खरे? कुठे होते तुम्ही?
एक झोपेली, संध्याकाळ झाली दरवाजा लावती नाही.
झोपेला होतो मी. आम्ही घरी नव्हतो, मांजर येऊन गेली, दूध सांडून दिलं. हा बा हे मी प्रसाद आणतो. मला हाच प्रसाद आवडतो फक्त, बाकी काय नाही आवडत.
हे मावशीने दिलेली कालची.
हे काल मावशीने दिलेले यांच्याकडे अक्रोड. तर आजसाठी एवढंच. भेटूया उद्या नवीन व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर. आणि ह्या व्हिडिओमध्ये काही कमेंट करा, जे तुम्हाला आवडलं, जे नाही आवडलं ते पण कमेंट करा, मी ते पुढच्या व्हिडिओला अपडेट करतो. ओके. आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. Ekach Vada SR dada. धन्यवाद.